तर ही केळीची बाग जर आपण पाहिली तर खालच्या पानांवर करप्याचा प्रादुर्भाव तुम्ही पाहू शकता. हा आहे केळीच्या खालच्या पानापासून सुरुवात होते, जसं की दिसतंय इथे केळीच्या अगदी खालच्या पानापासून सुरुवात झालेली आहे. आणि हा जो बांध आहे बांध, या बांधाच्या शेजारी लागण आधी झालेली आहे करप्याची, पाहू शकता तुम्ही शेवटपर्यंत. खालचे पानं आहे ते करपलेले दिसतात आपले, म्हणजे करपाग्रस्त ते झालेले आहेत. तर प्रामुख्याने हे जे बांध आहे हे स्वच्छ करावे लागतील आणि हे जे खालचे पानं आहेत हे सगळे हे कापून टाकावे लागतील. हे कापल्यानंतर त्यांना जाळायचे किंवा खोल पुरून द्यायचे. आणि करप्याचे जे स्पोर आहेत ते प्रामुख्याने हवेने किंवा पाण्याने हे पसरतात. बांधाच्या शेजारी लागण झालेली याचा अर्थ की हवेमार्फत हा करपा जास्त पसरतोय. तर लवकरात लवकर हे सगळे पानं कापून टाकायचे, करपाग्रस्त जाळून टाकायचे आणि याच्यावर मग एक बुरशीनाशकाची फवारणी घ्यायची आहे, त्यामुळे हे करपा आटोक्यात येईल.